नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा विषय खूप गंभीर आहे, बोगस प्रमाणपत्र. यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे ओरिजिनल किंवा प्रामाणिकपणे त्यांनी काढलेलं सर्टिफिकेट असेल तर त्यांच्या येणाऱ्या काही परीक्षांमध्ये किंवा काही विद्यार्थी निवड होऊ शकतात तरी पण होणार नाही. या अशा विद्यार्थ्यांवरती एका बाजूने अन्यायच होणार आहे, तो मोठ्या प्रमाणात आहे. मग हा बोगस प्रमाणपत्रांचा जो विद्यार्थी आहे हा बोगस कसा ठरवणार आपण की याच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहे. तो जर बोगस प्रमाणपत्र वापरत असेल तर त्याच्यामुळे काय नुकसान होणार आहे या स्पर्धात्मक परीक्षेमधून, निवड प्रक्रियेमध्ये याच्यातनं इतर विद्यार्थ्यांवरती काय नुकसान होणार आहे. मग हे बोगस प्रमाणपत्र कसं ठरवायचं ते पण थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बोगस प्रमाणपत्रामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांचे नुकसान कसे होणार आहे ते पण थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सुरुवातीलाच तुम्ही अंदाज लावू नका, अनुमान लावू नका, शेवटपर्यंत बघा. परीक्षा घेणाऱ्या संस्थांनी यावरती काय काळजी घ्यायला हवी, काय निकष असावे, परीक्षा पॅटर्नमध्ये निवड प्रक्रियेमध्ये काय असावे आणि जागा विनाकारण अडकून जातात का? यस, जातात. सो याचं थोडक्यात मी एक्सप्लेनेशन तुम्हाला व्हिडिओमध्ये करणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, यामध्ये तुम्हाला पहिले तर दाखवतो मी की बोगस विद्यार्थी कसे, मी तुम्हाला सांगतो बघा. आता तुमच्यापैकीच काही विद्यार्थ्यांनी हे सगळी माहिती माझ्यापर्यंत प्रोव्हाइड केली आहे, मी पण याच्यावरती पूर्ण अभ्यास केला आहे, तुमच्या समोर मी हे शो करतोय. तुम्हाला काही वाटत असेल, अजून काही याच्यावरती बोलायचं असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता हे तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं झूम इन करतो, झूम इन करून तुम्हाला दाखवतो. बघा, इथे एक जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामधलं ही यादी आहे अकोला जिल्ह्याची, आणि कोणती आहे, recruitment recruitment of junior engineer civil, जिल्हा परिषद अकोला ही यादी आहे. या यादीमध्ये हा एक विद्यार्थी बघा, कॅटेगरी काय याची अंशकालीन आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे आणि अर्थ अफेक्टेड पण आहे, अर्थक्वेक अफेक्टेड, तीन तीन आहे. त्यात अंशकालीन पण त्यांनी दाखवलंय. आता या विद्यार्थ्याचं नाव वाचून दाखवतो तुम्ही काय, आशिष मिलिंद वहाने, कहाने वहाने जे काय असेल ते, आणि त्यांची बर्थ डेट बघा काय, डेट ऑफ बर्थ काय, दहा दहा एक्क्याण्णव आहे. काय म्हटलं मी, दहा दहा एक्क्याण्णव आहे. आता याच्या अगोदर मी तुम्हाला सांगायचं म्हटलं याच्याबद्दल थोडक्यात, तर अंशकालीन बद्दल बघा, अंशकालीनचं जे सर्टिफिकेट आहे, अंशकालीनचं जे सर्टिफिकेट आहे मी इथे मेन्शन करतो तुम्हाला, अंशकालीन पदवीधर कर्मचारी हे जे लागू होतं ना, हे सर्टिफिकेट किंवा ही जी स्कीम लागू होती ही कधीपर्यंत होती, तर दोन हजार एक पर्यंत लागू होती. जिथे जिथपर्यंत मी माहिती काढली ती माहिती मला अशी मिळाली आहे, त्याच्या पुढचं मला जी आर वगैरे काही मिळाला नाहीये, पण दोन हजार एक पर्यंत ही लागू होते.
त्याच्यानंतर मात्र काय, हे जर तुम्ही बघितलं दोन हजार बावीसचा जी आर आहे, त्यामध्ये जर बघितलं तर दोन हजार एक नंतर हे सर्टिफिकेट किंवा असं सर्टिफिकेट लागू नाहीये. मग आता पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणतो आपण त्याला, उलट लिहिलं पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणजे असा उमेदवार असेल ज्याची पदवी झाली आहे आणि तो काय आहे, पदवी झाली पण त्याला काय जॉब नाहीये, जॉबलेस आहे, मग त्याला अंशकालीन कर्मचारी म्हणून घेतलं जातं. कशामध्ये, सरकारी ऑफिसेस असतील, निम सरकारी ऑफिस असतील, त्यामध्ये घेतलं जातं पदवी झाल्यानंतर. एक मुद्दा तुमच्या लक्षात आलं, म्हणजेच पदवी करायला साधारणतः एखाद्या उमेदवाराला किती वर्ष लागतात बरं? पदवी म्हणजे आपण असं म्हणतो पंधरा वर्षाची पदवी आणि अगोदरचे पाच वर्ष, म्हणजे सरासरी वीस वर्षाचा जो असेल तोच उमेदवार काय होतो इथे पदवीधर अंशकालीन सर्टिफिकेट त्याला मिळू शकतं किंवा त्याच्यासाठी तो प्रयत्न करू शकतो, पण कधी, दोन हजार एकच्या अगोदर. क्लिअर? म्हणजे वय वर्ष वीस झाल्यानंतर तो अपियर होतो या पदवीधर अंशकालीन सर्टिफिकेटसाठी, पण ते मिळत असेल तर मिळेल, अदरवाईज दोन हजार एक नंतर ते लागू नाहीये, कॅन्सल झालाय, रद्द झालेला आहे. क्लिअर पर्यंत मुद्दा क्लिअर झाला. आता मी परत तिकडे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा हा एक उमेदवार आहे, मी तुम्हाला आशिष नाव आहे त्याचं, याची बर्थ डेट काय आहे, याची बर्थ डेट आहे दहा अकरा दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव. मी इथे लिहितो, याची बर्थ डेट आहे दहा दहा एकोणावीसशे एक्क्याण्णव. आता एक्क्याण्णव सालचा याचा जन्म आहे, मग दोन हजार एक पर्यंत जे सर्टिफिकेट चालू होतं तर विचार केला तर हा इथपर्यंत दहा वर्षाचाच होतो. दहा वर्षाचा जर होत असेल तर दहा वर्षात हा कितवीला असेल बरं, चौथी किंवा पाचवीला असेल. आता हे जर चौथी पाचवीला असेल तर ह्या विद्यार्थ्याला पदवीधर अंशकालीनचं सर्टिफिकेट मिळालं कसं, कसं काय काढलंय, कुठून काढलंय, कुणी काढून दिलंय, कोणती बुद्धिमत्तेचा वापर करून यांनी मिळवलं हे सर्टिफिकेट? तर असं एकच आहे का, अजून दाखवतो. इथपर्यंत समजला माझा मुद्दा, अजून मी दाखवतो तुम्हाला. बघा ह्या अकोल्यामध्येच आहे सगळे, हे अकोल्यामधलं झालं. आता पुढचं दाखवतो तुम्हाला. हा आहे छत्रपती संभाजीनगरचा एक उमेदवार आहे, याची बर्थ डेट काय अठ्ठ्याऐंशी, कृष्णा गोरे म्हणून आहे, अंशकालीन आहे. काय अठ्ठ्याऐंशी. आता अठ्ठ्याऐंशीचा विचार करा, हा अठ्ठ्याऐंशी सालाला जन्म झालाय म्हणजे जवळपास तेरा वर्षाचा होईल दोन हजार एक ला, तेरा वर्षाचा होईल दोन हजार एक ला. तेराव्या वर्षात जर विचार केला तर साधारणतः तो म्हणजे नाही म्हटलं तरी पहिले सहा वर्ष सोडून द्या तुम्ही, सातवी किंवा आठवीला हा असू शकतो. पदवी कुठे मिळाली याला, पदवीधर अंशकालीन कसं काय, अंशकालीन कर्मचारी कसं काय म्हणतोय आपण? छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण आहे. अजून असे बरेच उदाहरण आहे बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये. आता हा उमेदवार ना रिअल आहे बघा, याचा जन्म कधी झाला माहितीये का, त्र्याहत्तरला जन्म झालाय. किती, त्र्याहत्तरला. याचं नाव आहे साईनाथ मतसागर आहे. त्र्याहत्तर साली जन्म झालाय म्हणजे जवळपास पंचवीस आणि दोन सत्तावीस वर्षाचा हा झालाय. हा पदवी घेऊ शकतो, पदवीनंतर पदवीधराच्या तो जॉब पण करू शकतो, काही वर्ष जॉब करून सुद्धा याला अंशकालीनचं सर्टिफिकेट मिळणार आहे. आता सर्टिफिकेट लगेच म्हणजे त्यांनी जॉब केला लगेच मिळत नाही, त्याला पण कंडिशन आहे, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष जॉब करावा लागतो, त्यानंतर ते मिळतं.
ह्या उमेदवाराला मिळलं हे मान्य आहे, त्र्याहत्तर जन्म याला ऍक्सेप्टेबल आहे. पण बाकीचे बघा अजून दाखवतो तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर मधलाच हा उमेदवार आहे, ही जाहिरात आहे. जिल्हा परिषद बघा Aurangabad, recruitment of junior engineer civil. काय दिसतं तुम्हाला? मनोज जाधव नावाचे गृहस्थ आहे, यांनी तर हाईटच केली आहे. यांचा जन्म दोन हजार एकचाच आहे, दोन हजार एकचा आहे, हे अंशकालीन मध्ये आहे. आता साधं लॉजिक लावलं पाहिजे की दोन हजार एकला जन्म झाला, हा जन्माला आल्या आल्या पदवी करून बाहेर आला की काय, त्याला कसं काय सर्टिफिकेट मिळालंय, हा कसं काय अंशकालीन मध्ये आलाय. परत दोन हजार एकचा जन्म चोवीस पकडा तुम्ही, आता चोवीस वर्षात तुम्ही आहात, आता चोवीस वर्षाचा तो आहे. त्यांनी खरंच जॉब केलाय का ह्या काळामध्ये? अंशकालीन सर्टिफिकेट कुठे कधी दोन हजार एक नंतर तर बंदच झालंय ना, कसं काय मिळू शकतं याला सर्टिफिकेट? धाराशिवचा उमेदवार बघा एकोणीसशे एक्क्याण्णव दुर्गेश दिवटे म्हणून आहे, अंशकालीन मध्ये आहे, एकोणीसशे नव्याण्णवचा जन्म आहे. इथे लिहिलंय तुम्हाला लिहित दिसत नसेल तर एकोणीसशे नव्याण्णवचा आहे. दोन वर्षापर्यंत हा कसं काय पदवीधर होऊ शकतो? आता असे एक्झाम्पल तुम्हाला पटापट दाखवत बघा. हिंगोलीचं उदाहरण आहे, पंच्याण्णवचा जन्म आहे, सात वर्षाचा आहे, सहा वर्षात पदवी कशी काय घेणार हा? हिंगोलीचा आहे हा, अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे, अंशकालीन आहे, दोन तीन वर्षामध्ये पदवी मिळेल केला. जळगाव मधलं आहे उदाहरण काय, विश्व वैष्णवी भोई अंशकालीन दोन हजार एकचा जन्म आहे, कसं काय शक्य आहे हे? अवघडच प्रकरण आहेत ही. आता बघा जिथपर्यंत मला माहिती मिळेल, तुम्हाला पण अजून काही माहिती असेल मला कमेंटमध्ये कळवा, पण मी जेवढी माहिती काढण्याचा प्रयत्न केला आहे, बरेचसे मला कॉल मेसेज आहे, बरेचसे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला मी चेक केलं, जी आर पण चेक केलं, पण मला जेवढी माहिती मिळेल दोन हजार एक पर्यंतच लागू होतं, त्यानंतर लागू नव्हतं. तुमच्याकडे अजून काही माहिती असेल तर माझा नंबर तुमच्याकडे असेल चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस ह्या नंबरला त्या गोष्टी पीडीएफ स्वरूपात मला व्हॉट्सअपला पाठवा. तुमचं काही अजून म्हणणं असेल तर व्हॉट्सअपला टाका, त्याच्यावर अजून सर्च करतो. पण जिथपर्यंत मला माहिती मिळाली हे नाहीच व्हायला पाहिजे होतं. एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णवचा जन्म आहे श्यामल चव्हाण यांचा, अंशकालीन आहे. आता बघा मी यांचे नाव पण घेतोय, पण ह्या विद्यार्थ्यांना वाटलं की नाही सर आम्ही लागू आहे, आमच्याकडे आहे सर्टिफिकेट आणि जी आर पण सांगतो, तर मला डिटेल्स पाठवा, मी सांगतो. पण माझ्यापर्यंत ही जी माहिती प्रोव्हाइड केली ती विद्यार्थ्यांनी पाठवलेली आहे, त्या अनुषंगाने मी चेक केलं सगळं की जी आर आणि इतर गोष्टी अंशकालीन कधीपर्यंत लागू आहेत, तर त्यानुसार मी तुम्हाला बोलतोय. तुम्हाला याच्यावरती अजून काही मुद्दे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये टाका, मी त्याच्यावरती बोलतो, त्याच्यावर अजून माहिती काढतो. ही कोल्हापूरची माहिती आहे. त्यानंतर लातूर, लातूर आहे हे दोन हजार एकचा जन्म यांचा बघा, शेख अंशकालीन कर्मचारी आहे. त्यानंतर लातूरचेच आहेत हे एकोणीसशे ब्याण्णवचा जन्म आहे, निखिल यांचा जन्म आहे, अंशकालीन कर्मचारी. लातूरमध्ये बघा दोन हजार तीनचा जन्म आहे, दोन हजार तीनचा जन्म आहे बघा, श्रुती देशपांडे अंशकालीन आहे, वुमन रिझर्वेशन पण आहे, अंशकालीन पण आहे. यांना कसं काय कन्सिडर केलंय माहित नाही आहे. नांदेडमध्ये बघा दोन हजार सालचा जन्म आहे, शुभम पंडित आहे, अंशकालीन. पालघरमध्ये बघा अंशकालीन मध्ये तुषार पाटील आहे, शहाण्णव मध्ये जन्म झालेला आहे. नंतर परभणी बघा, परभणीमध्ये ओम प्रकाश चव्हाण आहे, एकोणीसशे पंच्याण्णवचा जन्म आहे. परभणीमध्ये अजून कॅन्डिडेट आहे बघा इथे अजय नावाचे दोन हजार एकचा जन्म आहे. परभणीमध्ये अजून एक अंशकालीन आहे पवन तापडिया शहाण्णवचा जन्म आहे. असे भरपूर आहे बघा. रत्नागिरीचे दिसतंय तुम्हाला, रत्नागिरीचे सुदर्शन आहे. त्यानंतर साताऱ्याचे कोण आहे, शुभम गोंडेकर आहे. त्यानंतर साताऱ्याचे अजून एक आहे बघा. आता हे आहे रिअल मध्ये, एकाहत्तर साली जन्म आहे बघा यांचा, एकाहत्तर साली. हे रिअल मध्ये आहे, हे रिअल मध्ये असू शकतात, हे मान्य करू शकतो आपण, हे असू शकतात, बरोबर की नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण, साताऱ्यामध्ये बघा दोन हजार दोनचा जन्म आहे, आकांक्षा भोसले यांचा आहे. सिंधुदुर्गमध्ये जुवेरिया यांचा जन्म दोन हजार एकचा आहे, अंशकालीन मध्ये आहे. सिंधुदुर्गमध्ये अंशकालीन मध्ये बघा अश्विनी माळी आहे, यांचा जन्म कधी झाला आहे, दोन हजार चार मध्ये जन्म झाला आहे. आता चार दोन हजार एक नंतर खरंच होता का जी आर पाहावं लागेल मला पण एकदा, पण मला नाही भेटला म्हणून मी सांगतोय तुम्हाला. त्यानंतर हे बघितलं एकोणीसशे चौऱ्याण्णव स्नेहा कदम अंशकालीन मध्ये आहे, चौऱ्याण्णवचा जन्म आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जन्म आहे, ममता पवार अंशकालीन मध्ये आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये अजून आहे एकोणीसशे नव्याण्णवचा जन्म आहे, उत्कर्षा यांचा अंशकालीन मध्ये आहे. सिंधुदुर्गमध्ये अजून आहे रिदेश, रिद्देश म्हणून आहे, पंच्याण्णवचा जन्म आहे. त्यानंतर सिंधुदुर्गचेच आहे अमृत आरती, आरती आहे दोन हजार एकचा जन्म आहे. सोलापूर मधला ब्याण्णवचा जन्म आहे, हे आहेत शेख उमेदवार आहे. सोलापूरमध्ये अजून आहे ज्ञानेश, एकोणनव्वदचा जन्म आहे. वर्ध्यामध्ये पण आहे बघा, वर्ध्यामध्ये कोण आहे, मयुरी आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे. वर्ध्यामध्ये नव्याण्णवचा सुमितचा जन्म आहे. वर्ध्यामध्ये अजून आहेत पंच्याण्णवला शुभम यांचा जन्म आहे. यवतमाळमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील दोन हजारचा जन्म असणारा विद्यार्थी अंशकालीनमध्ये पकडला गेला आहे. यवतमाळमध्ये अजून आहे सत्त्याण्णवचा जन्म विवेक आहे. असे हे उदाहरण आहेत, जवळपास सव्वीस जिल्ह्यांमधले हे उदाहरण आहेत. आता हे उदाहरण तुम्ही बघितले असेल तर नीट याचा अनालिसिस करा. अजून तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. पण आता पुढचा प्रश्न आहे की यांच्यावर नुकसान कसं होणार सर तुमचं तुमचं म्हणणं बघा. आता काही एक्झाम्पल ऍड घेतले, अशा भरपूर आहेत बघा. एखादा उमेदवार घेतले, फॉर एक्झाम्पल एखादा उमेदवार घेतला, मी तलाठी घेतला किंवा झेडपीच घ्या ना, झेडपीच बोलतो मी, झेडपीचा उमेदवार घेतला. झेडपी मधून एक उदाहरण घेतलं की अंशकालीन अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी जागा आहे. उदाहरणार्थ कोणता एक झेडपी घ्या, जसं की मी यवतमाळ घेतलं, काय यवतमाळ घेतलं, धाराशिव यवतमाळ, यवतमाळ घेतलं. यामध्ये जागा फॉर एक्झाम्पल अंशकालीनच्या जागा आहेत दहा. कोणती गाडी पकडा, फॉर एक्झाम्पल मी असं पकडतो ओबीसी साठी जागा आहेत दहा, जास्त झाल्या माझ्याकडनं, मी दहा पकडतो, जागा पाच आहे, बरोबर, पाच जागा पकडल्या. आता बघा ए नावाचा व्यक्ती आहे, त्याचं काय आहे बोगस प्रमाणपत्र आहे. आता बोगस कसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, बोगस आहे. आणि बी नावाचा व्यक्ती आहे, याचं काय ओरिजिनल आहे, म्हणजे काय ओरिजिनल प्रमाणपत्र आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल प्रमाणपत्र आहे. आता बघा ह्या एक्झाम मधनं काय झालंय, ह्या एक्झाम मध्ये पाच जागा आहे आणि परीक्षा दिल्यानंतर या एक्झाम मधनं एक्झाम मधनं किती विद्यार्थी डीव्ही साठी जाणार आहे? डीव्ही साठी मी असं कन्सिडर केलं एकास तीन जाणार आहे. काय एकास तीन जाणार आहे. मग इथे पाच जागा आहेत म्हणजे पंधरा विद्यार्थी. काय पाच जागा आहे म्हणजे किती विद्यार्थी गेले? पंधरा विद्यार्थी गेले निवड यादीमध्ये. निवड यादी म्हणून आपण निवड यादी, जी निवड यादी डीव्हीच्या अगोदर लागते, बरोबर. आणि मग यांचं डीव्ही होणार आहे, बरोबर. यांचं डीव्ही होणार, यांचं डीव्ही जेव्हा होणार मग डीव्ही मध्ये कळणार की हा जो उमेदवार आहे याचे बोगस प्रमाणपत्र याला मार्क जे पडलेले आहे, कट ऑफ, कट ऑफ लागलाय हा अंशकालीनचा कट ऑफ सपोज शंभर पैकी मी शंभर मार्क पकडतो, शंभर पैकी अंशकालीनचा कट ऑफ लागलाय फॉर एक्झाम्पल पंचेचाळीसचा, बरोबर, पंचेचाळीसचा लागलाय. आणि ह्या ओरिजिनल जो सर्टिफिकेट आहे ह्या उमेदवाराकडे मार्क किती आहे? उमेदवाराला मार्क पडलेत चाळीस आणि याला जे मार्क पडलेत ना फॉर एक्झाम्पल याला मार्क होते पंचावन्न. हा झाला सिलेक्ट आणि पंचेचाळीसचा कट ऑफ लागला आणि हा वेटिंग लिस्टला वेटिंग लिस्टला एक नंबरला आहे आणि हा इन आहे, हा काय इन आहे. आता इथे याचं डीव्हीला होणार काय? हा डीव्हीला होणार काय? डीव्हीला याचं प्रमाणपत्र जर व्यवस्थित चेक केलं गेलं, पण जर नुसतं डॉक्युमेंट आहे म्हणून याला जर सिलेक्ट केलं तर हा वेटिंग लिस्ट मला तिथेच राहणार आहे, हा काय पुढे जाणार नाही. दुसरं, इथे एकाच तीन घेताना जर अगोदरच म्हणजे याच प्रोसेसमध्ये अगोदरच कळलं असतं की याचं बोगस प्रमाणपत्र आहे तर इथे घेतानाच ऑलरेडी हा इन झाला असता, म्हणजे ह्या पंधरा मध्ये हा आला असता आणि वेटिंग लिस्टवर जो नंतरचा आला असता तो सुद्धा ओरिजिनल वाला आला असता. समजतंय मी काय म्हणतोय? हा मध्ये आल्यामुळे यांनी जागा अडकून टाकली आहे. याची तर याची तर याचं डायरेक्ट सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असतं ते तर अडकवलं, पण वेटिंग लिस्टमध्ये पण एखादा जर आला असता ओरिजिनल आला असता त्याची पण जागा अडकून टाकली. समजते मी काय म्हणतोय? सो हा एक प्रॉब्लेम आहे. आता हे झालं सरळ सेवेच्या एक्झाम बाबत, कारण हा मुलगा बाहेरच पडला ना, ज्याच्याकडे सगळं ओरिजिनल असून सुद्धा त्याच्याकडे डीव्ही मध्ये हा बाहेर पडला, त्याला संधी मिळेल, पण विनाकारण हा जागा अडकून टाकतोय. बरोबर लक्षात मला काय सांगतोय, हा अडकून टाकतोय. आता अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, ग्रुप सीचा एक्झाम्पल घेतो मी तुम्हाला. ग्रुप सी एक चांगलं एक्झाम्पल आहे ग्रुप सीचं, ते तुम्हाला लवकर कळेल आणि पटेल सुद्धा. बघा, ग्रुप सी ची एक्झाम झाली एमपीएससी कडनं. आता एमपीएससी एक्झाम होताना काय झाली, प्रिलिम एक्झाम झाली, नंतर मेन्स झाली आणि नंतर डीव्ही झालं होणार म्हणजे असं समजा. आता मला सांगा, प्रिलिम मधनं एकास बारा किंवा पंधरा पट उमेदवार घेतले जातात, मेन्स मधनं एकास तीन किंवा पाच उमेदवार घेतले जातात. मग इथून एखादा उमेदवार आहे अंशकालीनचा, ए नावाचा उमेदवार आहे, बी नावाचा उमेदवार आहे, यांचं सिलेक्शन बघा कसं होतंय. ए नावाचा उमेदवार जो आहे तो बोगस प्रमाणपत्र आहे आणि बी नावाचा ओरिजिनल आहे. आता एकाच बारा जात असताना मी एकच पकडला, असे कितीतरी असू शकतात असू शकतात. मी तुम्हाला आता एक्झाम्पल दाखवलो ना, टोळीच आहे, सक्रिय झाली टोळी आहे. बरं, मी फक्त अंशकालीन बद्दल बोलतोय, तुम्ही दिव्यांगांचा विचार करा, तुम्ही प्रकल्पग्रस्तांचा विचार करा, अर्थक्वेक अफेक्टेडचा विचार करा, तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही चेक करा, प्रॉब्लेम आहे. अनाथांचा विचार करा, असू शकतं. बघा आता हा एकाच बारामध्ये हा बोगस इन झालाय, हा झाला इन आणि इथे हा झाला आउट. म्हणजे ह्या एकामुळे, आता मी एकच उदाहरण घेतले बरं का, असे भरपूर असू शकता, ह्या एकामुळे ह्या प्रोसेसमधनं हा पहिल्याच टप्प्यात आउट झालाय, तो टिकलाच नाही प्रोसेसमध्ये.
हा बोगस इथपर्यंत आला आहे, बरोबर. इथे एकाच तीन होता ना, इथे सुद्धा एक्झाम्पल घ्या, एखादा सी उमेदवार आहे आणि तो ओरिजिनल आहे, तो ओरिजिनल सर्टिफिकेट आहे. आपण सपोज प्रिलिम मध्ये झाला इन या एकाच तीन मध्ये, म्हणजे हा हा इन, हा परत इथून काय झाला डीव्ही साठी गेला इन, हा तर ऑलरेडी आउट आहे, त्याचा इथे प्रश्नच नाहीये. हा इन होताना हा पण इथे झाला आउट, कारण याला कट ऑफ पेक्षा कमी मार्क पडले, हा आउट ओरिजिनल असून हा आउट झाला, हा बोगस आहे, हुशार आहे, इन झाला या कॅटेगरी मधनं आणि पुढे डीव्ही ला गेला आणि डीव्ही ला तो कदाचित मग इथे आउट होईल का इन होईल माहित नाही. आता ते कसं सिलेक्ट करणार तुम्ही, कसं चेक करणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर प्रॉपर झाले तर आउट होईल, नाही झालं तर इन होईल, त्याच्यात पण शंका आहे. का नसावी, बोगस प्रमाणपत्र मिळू शकतं सरकार ज्या डिपार्टमेंट किंवा हे कसे बनवतात माहित नाही, तर इथे पण होऊ शकतं. मग झालं काय, हा जर इथे आउट झाला पण सुरुवातीलाच बघा तुम्हाला की सर नाही ठीक आहे नंतर आउट होणार तो, सर जाऊ देत ना आउट, एकतर तो येणार नाही डीबीला, डीबीला येणार नाही, उभे जागा अडकून टाकली, वेटिंगचा येईल, पण लक्षात घ्या इथे वेटिंगचा येईल, पण अरे हा ओरिजिनल इथेच आउट झाला होता ना, हा वेटिंग सोडा इथे मेन्सलाच आला नाहीये, याच्यावरती मोठं नुकसान झालं ना राजांनो, समजतंय का, याच्यावर मोठं नुकसान आहे, कारण हा सिस्टम ह्या प्रोसेस मधूनच बाहेर पडलाय. ठीक आहे, इथे डीव्ही त्याचं चेक झालं, त्याला आउट केलं, मग वेटिंग लिस्टवाला जो कोणी असेल पहिला त्याला घेतलं, बाबा सर ठीक आहे इथून घेतला ओरिजिनल, त्याला बाहेर गेलाय. अरे पण ह्या पहिल्या प्रोसेसमध्ये इथून जो जाणार होता तो इथेच आउट झालाय, तो स्टक झाला. हा जर इथे नसता बोगसवाला तर हा इन झाला असता, बिचारा इथपर्यंत आला असता, काय सिलेक्ट पण झाला असता. कारण ह्या एक्झाम होतात दोन टप्प्यात, प्रिलिम आणि मेन्स. अवघड आहे की नाही बघा, एकावरती अन्याय झाला तरी ती चुकच आहे, मोठी चूक आहे, दोनवर काय दहावर काय पंधरा काय एकावर तरी अन्यायचा. सो यासाठी मला असं वाटतं की त्या संबंधित जे डिपार्टमेंट आहे, ह्या सरळ सेवेच्या एक्झाम जे कोण डिपार्टमेंट असतील ना, त्यांनी प्रिलिमच्या वेळेसच काहीतरी असे निकष लावलेच पाहिजे की जेणेकरून इथूनच ते बोगस विद्यार्थी बोगस प्रमाणपत्राने बाहेर पडतील, किंवा असा काही निकष एखादा नवीन ठाम निर्णय किंवा मोठा निर्णय घ्या, असा जर विद्यार्थी सापडला तर तो आजीवन स्पर्धा परीक्षा देऊ शकणार नाही, बोगस प्रमाणपत्र असेल तर आजीवन देऊ शकणार नाही, असा काहीतरी ठाम निर्णय घ्यावा लागेल किंवा वेगळे निकष. आता या निकषांबद्दल मी जास्त बोलत नाही, मी फक्त एक सजेस्ट करतो, तुम्ही पण कमेंटमध्ये सजेस्ट करा, असं जर असेल तर यावरती सरकारने काय निर्णय घ्यायला पाहिजे, काय कायदा आणला पाहिजे किंवा काय त्या त्या डिपार्टमेंटने निर्णय घ्यायला पाहिजे. इथपर्यंत येऊन तो आउट होतोय आणि त्याला काही शिक्षा नाही, चुकीचं आहे, बोगस आहे, निघ बाहेर, चल निघ बाहेर, पण त्यांनी इथं आवडून ठेवले मार्क विद्यार्थ्यांचं काय, यावरती नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अशा विद्यार्थ्यांसंदर्भात अजून काही शंका असेल तर अजून व्हिडिओ मी घेतो, अजून माहिती काढतो. अजून परत एकदा मी सांगतो तुम्हाला, मी काही विद्यार्थ्यांची नावं घेतली, त्यांचे वय दाखवले, त्यांचे बर्थडे दाखवली. मला जी माहिती मिळाली दोन हजार एक पर्यंतच फक्त, काय त्याच्या अगोदर मला माहिती अशी होती की एकोणीसशे ब्याण्णव की चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्यंतच हे अंशकालीन सर्टिफिकेट चालत होतं, त्याच्यानंतर चालत नव्हतं, त्याच्यानंतर मिळत नव्हतं. पण नवीन माहिती मिळाली दोन हजार एक पर्यंत हे मिळतंय.
त्याच्यानंतर अजून तुमच्याकडे काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, माझ्याकडे राहिलं असेल तर कळवा. पण मला जेवढी माहिती मिळाली आणि त्या बेसिसवर मी तुमच्याशी बोलतोय. दोन हजार एक पर्यंतच अंशकालीन पदवीधर सर्टिफिकेट मिळत होतं, त्यानंतर मिळत नव्हतं. अजून तुमचे प्रश्न मला कळवा. अजून काही तुम्हाला जर हाती लागला असेल ती माहिती माझ्यापर्यंत कळवा. अजून काही तुम्हाला पाठवायचं असेल तर माझा नंबर तुमच्याकडे तुम्ही चौऱ्याण्णव वीस बारा चव्वेचाळीस चौवेचाळीस ह्या नंबरला व्हॉट्सअपला तुम्ही ज्या माहिती तुमच्याकडे असेल त्या पीडीएफ स्वरूपात माझ्याकडे जी आर वगैरे तुम्हाला काही म्हणायचं असेल माझ्याकडे पाठवा, मी तुम्हाला एक्सप्लेन करून नक्की सांगेन. ओके, सो माझं सरकारला आणि त्या डिपार्टमेंटला म्हणणं आहे की असं बोगस प्रमाणपत्रामुळे एखाद्या गरीब बिचारा हुशार विद्यार्थ्यावरती अन्याय जर होत असेल, आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या बघितलं तर खूप जास्त काय म्हणजे आपण विद्यार्थ्यांना जॉबची गरज आहे. प्रामाणिक विद्यार्थी आहे त्यांचा विचार तुम्ही करावा आणि जे विद्यार्थी या पद्धतीने भ्रष्टाचार किंवा चुकीच्या पद्धतीने इथपर्यंत येतात त्यांचा आळा घालण्यासाठी नक्कीच मोठं पाऊल तुम्ही उचलायला हवं. अशा विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही ही खबरदारी सरकार आणि ते संबंधित डिपार्टमेंट घेतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. नाही झालं तर पुढे परत याच्यावर मी नक्की बोलत राहील तुमच्याशी आणि सरकारशी पण. ओके, तुर्तास मी थांबतो. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे विद्यार्थी मी आता शो केले ते जर खरं असेल तर ते डीव्हीलाच येणार नाही किंवा भविष्यात येणाऱ्या या स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा इतर एक्झाममध्ये अशा पद्धतीने फॉर्म भरण्याची संख्या येणार नाही. सो इथेच थांबतो मी. धन्यवाद.